प्रदीप प्रदीप जरा दरवाजा.
उपवर कन्या होता, पित्याच्या हृदयाला ती काळजी ना काळजी असते. माझी मुलगी कुठे देऊ आणि ती कुठे सुखी राहील. सरसा सागर पार कसा द्यायला लागते. फक्त म्हणायचं <laughs> तू माझी मुलीच प्रमाणे, मला काय फरकी नाही, माझी मुलगीच गतू. आणि जितकं जितकं छळायला मिळेल तितकं छाय. मग ती म्हणते मला असं केलंय ना सासूबाई जाऊबाई वा म्हाताऱ्या, मग दाखवते माझा इंगा तुला मी मालकीण झाल्यानंतर. आणि परत त्या तिला मुलगा झाला, तिचं लग्न छान, आमचं काय नाही त्याने. आणि मग म्हणाली आल्यापासून आई माते आई माते म्हणताय, तेव्हा हे माझे बाळ हो असं केलं ना. आणि ते तुळशीपत्र आणि कमंडलूतलं पाणी त्या तिघावर शिंपडता क्षणी ओ काय आश्चर्य, त्या पतिव्रतेची पुण्याई. तीन ते छोटी छोटी बाळं झाली. आणि आज निवस्त्र होती वाढायला येणार तर परत गेली वस्त्र नेसली आली, तिला पाना फुटला. आनंदाने त्या एका मुलाला घेतीये, दुसऱ्या घेतीये. जिला दिवस गेलेले नाही, जिला मूल झालेलं नाही, त्याला भगवत हवा तो सांग. तर अनुसया म्हणाली तुम्हा तिघांसारखा तेजस्वी असा पुत्र मला व्हावा. अग आमच्यासारखा तेजस्वी म्हणजे आम्हीच, तुझ्यासारखा तूच देवा, देवाला देवाची उपमा, आईसारखी आईच, तिथे दुसरी तुलना करावयाला कोण नाही, तशी देवासारखा देव. बरं ठीक आहे, तुझी इच्छा पूर्ण होईल. आणि तीन देव आपापल्या कामाला निघून गेले. आणि दिवस उजाडला, मार्गे प्रदोष काळे राका.